पुण्यात सध्या एकाच महिलेच्या अनेक वादग्रस्त कृत्यांची चर्चा सुरू आहे. gauri Wanjle असं या महिलेचं नाव आहे. तिची कहाणी म्हणजे एक बाई आणि बारा भानगडी अशा स्वरूपाची आहे. नेमकी कहाणी काय आहे ती सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात ओढणं, गुंगीचं औषध देणं, खाजगी फोटो काढून ब्लॅकमेल करणं आणि ॲसिड हल्ला करणं अशा एकामागून एक गंभीर घटनांमुळं ही महिला चर्चेत आली आहे. पुणे शहर पोलीस स्टेशनमध्ये तिच्या विरोधात सध्या तीन वेगळे वेगळे गुन्हे दाखल असून तिनं केवळ पुरुषांनाच नाही तर अनेक गरजू महिलांनाही वकील असल्याचं सांगून लाखो रुपयांना गंडा घातलाय. gauri Wanjle हिनं पुरुषावर केलेल्या अत्याचाराच्या घटना अत्यंत गंभीर आहेत. तिनं अनेकांना आपलं लक्ष बनवून त्यांना गुंगीचं औषध मिसळलेलं पेय पाजलं आणि त्यानंतर त्यांच्यावर अत्याचार केले. एका विवाहित व्यक्तीला तिनं आधी जबरदस्तीनं जवळीक साधायला भाग पाडलं, त्याचे खाजगी फोटो काढले आणि नंतर ब्लॅकमेल केलं. हा प्रकार इथेच थांबला नाही. त्यानंतर तिनं त्या व्यक्तीच्या अंगावर ॲसिड देखील फेकलं. एवढं सगळं होऊनही तिनं त्या व्यक्तीशी लग्न करून त्याला धमक्या देणं सुरूच ठेवलं. पुरुषांवरील अत्याचारासोबतच Gauri Wanjleनं कायदेशीर मदतीच्या नावाखाली अनेक महिलांना लुबाडलं आहे. मी वकील आहे, तुमचं काम त्वरित करून देते असं सांगून तिनं अनेकांकडून मोठी रक्कम उकळली असल्याचं समोर आलं आहे. एका महिलेला जिचा भाऊ तुरुंगात आहे त्याला सोडवून देण्याचं आश्वासन देऊन तिनं त्या महिलेकडून तब्बल दीड लाख रुपये घेतले आहेत. दुसऱ्या एका महिलेच्या घरच्या घराच्या मालकीवरून सुरू असलेला वाद सोडवण्याचं आश्वासन देत तिनं जवळपास साडेतीन लाख रुपयांना त्या महिलेला गंडा घातला आहे, असाही या वांजळेवर आरोप आहे. मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या एका प्रकरणानुसार Gauri Wanjleनं पती पत्नीचा कौटुंबिक वाद सुरू असलेल्या एका केसमध्ये मदत करण्याचं आमिष दाखवलं. तिनं फिर्यादी व्यक्तीला, ज्याचं वय अडतीस वर्ष आहे, त्याच्याशी जवळीक साधत मी हायकोर्टमध्ये वकील आहे, तुम्हाला मदत करते असं सांगितलं. त्यानंतर त्या व्यक्तीला ब्लॅकमेल करत तिनं त्याच्याकडून दोन लाख रुपयाची खंडणी मागितली. मुंढवा पोलीस या प्रकरणाची कसून चौकशी करत आहेत. यापूर्वी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये Gauri Wanjleच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तिने एका पुरुषाला भाऊ मानत आपलंसं केलं आणि नंतर या ना त्या कारणाने त्याच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक म्हणजे तिनं त्या पुरुषावर पुणे, कोल्हापूर आणि काशी विश्वेश्वर इथं अत्याचार केले. इतकंच नाही तर धमक्या देऊन तिनं त्या पुरुषाकडून सोन्याची अंगठी देखील जबरदस्तीनं काढून घेतली. सध्या तिच्या विरोधात तीन गंभीर गुन्हे दाखल असूनही Gauri Wanjleला अद्याप अटक झालेली नाही. या सगळ्यामुळं पीडित नागरिक आणि इतर लोकांनी तिच्या तातडीच्या अटकेची मागणी केली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या Gauri Wanjleनं सध्या पुण्यामध्ये हैदोस घातलेला आहे.